आषाढी वारीच्या अनुषंगानं अवैध दारू साठ्यावर पंढरपूर तालुका पोलिसांची धडाकेबाज मोठी कारवाई. 30 बॉक्स दारू, एकूण किंमत रुपये 1,50,672 रुपयांचा पंढरपूर तालुका पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला आहे. आज दिनांक 29 जून 2025 रोजी पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे पंढरपूर ते कुर्डुवाडी जाणाऱ्या रोडवर हॉटेल शुभेच्छा पाठीमागे असलेले पत्राशेड खोलीमध्ये मौजे भटुंबरे येथील या गावचं शिवारातील नामे सतीश रामा वसेकर, वयवर्ष 41, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर याच्या वस्तीतील घरामध्ये अवैधरित्या दारू विक्रीसाठी देशी विदेशी दारूचा साठा असल्याबाबतची खात्रीशीर माहिती पंढरपूर तालुकांना पोलिसांना मिळाल्यानंतर पंढरपूर तालुका पोलिसांनी तात्काळ माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी पोलीस अधिकारी स्टाफसह छापा मारून 1,50,672 रुपये किमतीचा मुद्देमाल मौजे भटुंबरे गावच्या शिवारामध्ये मॅकडोनाल्ड व इतर कंपनीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या दारूच्या एकूण 30 बॉक्स, देशी विदेशी दारू, त्याची किंमत एकूण रुपये 1,50,672 रुपये किमतीचा दारूचा साठा अवैध विक्री करण्यासाठी बाळगलेल्या अवस्थेत मिळून आल्यानं सर्व दारूचा साठा पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून इसम सतीश रामा वसेकर, वयवर्ष 41, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर याच्या विरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, माननीय अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, PSI Bharat Bhosale, सहाय्यक फौजदार दत्तात्रय तोंडले, police head constable Mangesh Rokade, Gajanan Mali, Sudhir Shinde, Suhas Deshmukh, police constable Sagar Gawali, महिला पोलीस हवालदार Maneri, police constable Mahesh Godse, police home guard Sunil Kawade यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे.